हे पाहू पाहू शकता माझे हे पाच मी हे बोळके बनवलेले आहेत लक्ष्मीपूजनसाठी. तर पाहू शकता हे मागच्या वर्षी बनवलेले आहेत आणि मी हे ह्या वर्षीही हेच यूज करणार आहे, कारण याला खूप जास्त वेळ लागलेला आहे, त्यामुळे मला दुसरे असे हे घेऊ नाही वाटले. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे मी बोळके तयार केलेले आहेत घरच्या घरी आणि तो मी व्हिडिओही तुमच्याशी शेअर करणार आहे, पण आता सध्या तर खूप उशीर झालेला आहे त्यामुळे नाही करणार, पण पुढच्या वर्षी तर नक्कीच करणार, पुढच्या दिवाळीपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता हे सुंदर असे हे मडके मी घरच्या घरी बनवलेले आहेत. तर तुम्हाला हे कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सुंदर हे माझं हे डेकोरेशनचं सामान मी हे सर्व घरी बनवलेलं आहे. हे पाच याच्यासाठी बनवलेले आहेत जे लक्ष्मीपूजनला आपण यूज करतो ते. आणि हे पा हे पहा जेवढे म्हणजे, आणि हे बोळके मी संक्रांतीचे जे खण असतात ना त्या खणांच्या पासून मी हे तयार केलेले आहेत आणि ॲक्रेलिक कलरने पेंट करून तुम्हाला सांगते हे सर्व मी हे माझं रेडी मी तयार केलेलं आहे. आणि हे सर्व माझ्याकडे सामान म्हणजे ज्याला ते लागणारं साहित्य माझ्याकडे अवेलेबल होतं, त्यासाठी हे मला असं हे करायला छान छान नवीन काय काय करायला आवडतं, त्यामुळं मी हे सर्व माझं काम केलेलं आहे. आणि याला जास्त मेहनत लागल्यामुळे असं आपल्याला दुसरं पण नाही करू वाटत लगेच, त्यासाठी मी हे आता जोपर्यंत माझे छान असे ख चांगले दिसतात तोपर्यंत मी हेच यूज करणार आहे. आणि हे पाहू शकता हे सुद्धा म्हणजे आपले संक्रांतीचेच बोळके आहेत आणि मी ते असेच कुठेही फेकून देतात, त्यापेक्षा मी त्याच्यापासून प्रत्येक वेळेस काही ना काही वेगळं करते आणि मला हे करायलाही आवडतं, त्यासाठी मी हे माझ्या आयडियाने मी हे असं हे केलेलं आहे. आणि हे पाहू शकता ह्यामध्ये मी ह्या पाच बोळक्यामध्ये मी हे पण केलेलं आहे, जी आपली मेणबत्ती तयार केलेली आहे, तर हे सुद्धा खूप सुंदर वाटतात. तर मी हे चार पाच बोळक्यामध्ये मेणबत्ती तयार केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये काहीतरी म्हणजे काही काही याच्यामध्ये अजून वॅक्स आहे. आता मी परत हे करणार आहे, ह्यामध्ये वॅक्स टाकून परत आपल्याला ह्या वर्षी दिवाळीसाठी मी मेणबत्ती तयार करणार आहे आणि तोही व्हिडिओ मी तुमच्याशी लगेच शेअर करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला मेणबत्त्या पण तयार करायच्या आहेत. आणि हे पाहू शकता हे सुंदर असं मी बनवलेलं आहे शुभ लाभाचं चिन्ह आणि हे मी केसेटच्या साहाय्याने बनवलेलं आहे. आणि हे पाहू शकता किती सुंदर असे लागलेले आहेत. आणि काही काही असे पण बनवलेले आहेत की जेणेकरून आपण हे असं जर बोळकं जर त्याच्यावर मांडलं त्याच्यावर मांडलं तर मग हे पहा किती सुंदर असं हे दिसत आहे. तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही काहीही डेकोरेट करू शकता आणि कसंही यूज करता करायला येतं तर पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे जर तुमच्याकडे असेल काही तर हे पहा, मेणबत्ती पण खूप सुंदर दिसते. आणि जे आपलं टी लाईट होल्डर आहे, एकच मिनिट, हे जर केलं आपण तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर दिसतं. हे पहा, याच्यामध्ये आपण फक्त टी म्हणजे टी लाईट होल्डर टाकलं का आपली सुंदर अशी ही रंगोली तयार होते. अशा प्रकारे हे माझं सर्व साहित्य आहे आणि याच्यानंतरही मी बनवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे सगळं सुंदर असं झालेलं आहे आपलं. आणि माझे आजच मला हे रिसीव्ह झालेले आहेत. हे माझे चरण किती सुंदर आहेत पाहू शकता तुम्ही. हे आजच्या माझ्या म्हणजे महालक्ष्मीच्या पूजेसाठी हे मी मागवलेले आहेत आणि ह्या नाशिकच्या ताई आहेत. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला कमेंट म्हणजे कमेंट याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देईल. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हीही मागू शकता. तर बाय, नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.